कुठं निघाला बाबा? बाहेर जायचंय? हळू जरा हळू, थोडी इज्जतीत. वयाने मोठा आहे मी तुझ्यापेक्षा. मग काय? हो काय, हो जायचंय ना, मग जातोय घेऊन, थांब की जरा. हं. शहाणपणा करू नको. हं? अं? काय म्हणला? उलट बोलतोय? दादागिरी करू नको, प्रेमात घेऊन चाललोय. हा थांब, अरे घेऊन जातो. हं, चल चल चला, हं, चल. हे उघडतोय ना, काय म्हणून हे करतोस? दिसतंय का? चल, चावी आहे माझ्याकडं, बघ बघ, चल. हा नाही चल, ते बघ ना. आता लिफ्टची वाट बघत बसन. इकडली इकडली, हा हीच येते, वाट बघत बसते. तिसऱ्या वाली बघ, लय चॅप्टर आहे रे ते खरंच. ते बघ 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 बघ, आणि चल मी, हा चल, हा चल चल. कसं कळतंय तेवढं? अरे डेंजर पोरग आहे, फिरायला पाहिजे नुसतं. हम्म बघ कधी येते आता लिफ्ट, कधी उघडते बघ, वाट बघ. चल चला, चल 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 चल, कुठं जायचं तिकडं चल आता. अयो काय बोलो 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 साऱ्यांना, सोसायटीला गोळा कर. आता चालू हो रनिंग चालू याची. हळू हळू हळू, तिकडून कुठून कमाल झाली गड्या. शंभू हे बाळा, हो चल. उफ. कोण आहे, कोण आहे तिकडं? चल चल, हा चल चल.
पळू नको रे बाबा. ते बघ, आहे का काय? चल, चिखल आहे, चल. कालवा करते नुसतं. चल चल, बघ सापडते का कोणी. हो हो चल. काय रे, काय दिसलं? ते बघ काय चाललंय त्याचं. काय काय नाही, बसले तिथं गप्पा मारीत. तुझं काय चाललंय मध्ये? ते बघ, आहे का काय कुठून रस्ता काढतोय, काय चाललंय तुझं? अवघड आहे बाबा तुझं शंभू. चल की, आताच तिकडून आलाय ना मग चल. अरे बसलेत ते तिकडं, बसलेत म्हणा. ते आवाज येतोय ना, चल. काय नाही, अरे काय नाही बाबा. अरे तू सु घुसतोय कुठून, पण मला तर घुसता आलं पाहिजे. असं काय करतो ते बघ, आहे का? अरे काय पोरग आहे काय हे, कुठानेच करते काय पण. चल
तुला आम्ही ओळखीचा दिसतो काय?
<laughs> चल चल, अरे चल <laughs> चल. ते बघ, अरे कुठं चाललाय तू? ए अरे मी कुठून घुसू? अरे काय माणूस आहे रे, मी मी येऊ कुठून? अरे बाबा काय खरं नाही गड्याचं. चल ये इकडून. तो आता तिकडं काय करू याचं? काय लावलंय आणि इथली तर. चल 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 शंभो चल, पळू नको पळू नको आता, हळूहळू चल जरा. ए राजा, अरे हळू चल हळू चल म्हणलं की पळतय. आहे का कोण नाही तुला सापडत? ते सारे खाली येत म्हणतोय तर ते बुब्या ते सारे खाली येत. बुब्या इकडे नसतो आता. ते बघ आहे का? अरे नसतो इकडे राजा तो.
हा, आला, आला.
बस रे. ए हळू जरा हळू. बिबट्या बिबट्या सुटला येईन एखादा इकडं. स- गपकी शंभू. ए ए रो, इकडे बघ, इकडे बघ. तुम्ही चल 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 चल, खाली चल, खाली चल, खाली जाऊ चल. हा चल खाली जाऊ मंदिराकडे चल, बाप्पाच्या मंदिराकडे चल. हा चल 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 चल. त्याच्या असे इंडिकेटर दाखवायचा राईटचा आणि निघायचं लेफ्टला, असा खेळ आहे या शंभूचा. हम्म, आता हे राऊंड मारणार इथं. एक राऊंड मारल्याशी जमतंय का याला खाली आल्यावर? चल चल. काय गोळा करतय साऱ्यांना ओरडून आणि काय तुझं चाललंय बेट्या? हम्म काय नाही, ब्रेक मारला सायकलचा, ते बघायलाच पाहिजे. हम्म बोलव त्याला, तुझ्या भाषा कळत असेल तर बोलव त्याला, सायकल खेळ वर आण म्हणा. हो हो चला चला, तिकडे नाही इकडे चला, घर इकडे आपलं. चल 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 चल. हम्म, चला चला चला. कोणी नाही तुझे जोडीदार नाही. ए बाबा कुठं चाललंय काय माहित. हा या युट्यूब वर फेमस होता ना या. <laughs> चल बाळा, चल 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 चल, पळू नको. तुझ्या आईला पळव सोबत, आईला नाही आजीला.
त्या बघ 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 बघ.